नमस्कार मित्रांनो, या 5 राशी सर्वात रागीट असतात. राग येणे स्वाभाविक गोष्ट आहे. तुम्हालाही कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा राग येत असेलच, पण प्रत्येक माणसाच्या रागाच्या वेगात फरक असतो, जो तुम्हालाही जाणवला असेल. काही लोकांना खूप राग आणि पटकन राग येतो, तर काही लोकांना राग येतो जसे दूध उकळते येते आणि शांत होते. ज्योतिषशास्त्रानुसार याचा संबंध व्यक्तीच्या राशीशी असतो. काही राशींमध्ये रागाचा वेग जास्त असतो. चला तर मग बघूया त्या कोणत्या राशी आहेत ज्यांना अति राग येतो. नंबर 1, मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचे लोक खूप रागीटही असतात. रागाच्या भरात ते भयंकर रूप धारण करतात, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. कधी कधी तुम्ही केलेले विनोदही मेष राशींचे लोक खूप गांभीर्याने घेतात, त्यामुळे वाद वाढण्याची शक्यता असते. म्हणूनच या रागावलेल्या लोकांपासून दूर राहणेच तुमच्यासाठी चांगले आहे. नंबर 2, वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना सहज राग येत नाही, पण एकदा राग आला की त्यांना शांत करणे खूप कठीण होऊन बसते. वृषभ राशीचं चिन्ह बैल आहे. जोपर्यंत तुम्ही एखाद्या बैलाला स्वतःहून त्रास देत नाही तोवर तो तुम्हाला काही करणार नाही. तसा काहीसा स्वभाव या वृषभ राशींचा असतो. त्यांना कशाचा राग येतो हे सांगणे कठीण आहे. अनेक वेळा ते रागाच्या भरात असे निर्णय घेतात ज्यासाठी त्यांना पश्चाताप करावा लागतो. ते स्वतःचेच नुकसान करून घेतात. या राशींचे लोक आपली चूक पटकन मान्य करत नाहीत. गोष्टी त्यांच्या बाजूने नसल्या तरी ते वाद घालून त्यांना पटवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. असे म्हटले जाते की वृषभ राशींच्या लोकांशी वाद घालणे खूप कठीण आहे, म्हणून पुढच्या वेळी त्यांच्याशी वाद घालण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. नंबर 3, सिंह राशी. या राशीच्या लोकांचा राग त्यांच्या राशीनुसार म्हणजे सिंहासारखा अत्यंत धोकादायक असतो. रागाच्या भरात ते सर्व मर्यादा ओलांडतात. चुकीचे वागणे त्यांना अजिबात सहन होत नाही. त्यामुळे त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवणे अवघडच नाही तर अशक्यही आहे. अशा परिस्थितीत त्यांना एकटे सोडणे हाच उत्तम पर्याय आहे. या राशीचे लोक अजिबात हार मानत नाहीत. जर तुम्ही त्यांच्याशी वाद घालत असाल तर त्यांच्यापासून मुक्त होणे खूप कठीण आहे. नंबर 4, वृश्चिक राशी. या राशीचे चिन्ह विंचू आहे आणि या राशीच्या लोकांचा राग हा विंचूच्या नांगीसारखा असतो. सिंह राशीनंतर यांचा राग सर्वात वाईट मानला जातो. राग त्यांच्या नाकावर नेहमीच असतो. असे म्हणतात छोट्या छोट्या गोष्टींवर त्यांना राग येतो आणि त्यांचा रागावर नियंत्रण राहत नाही. अशा परिस्थितीत ते स्वतःचेच नुकसान करतात. त्यांच्याशी वाद घालणे देखील खूप कठीण आहे. अनेक वेळा ते रागाच्या भरात असे शब्द वापरतात ज्यामुळे त्यांच्या जवळच्या आणि प्रियजनांच्या भावना दुखावतात.
नंबर 5, धनु राशी. धनु हे अग्नितत्वाचे लक्षण आहे, त्यामुळे त्यांना आणखीन राग येतो. असे मानले जाते की धनु राशीचे लोक खूप सकारात्मक विचारसरणीचे असतात. परिस्थिती कशीही असो, त्यांना त्यात नेहमीच काहीतरी चांगलं सापडतं. धनुराशीच्या लोकांना सत्य खूप आवडते. याशिवाय त्यांना कृत्रिम आणि खोट्या लोकांच्या संगतीत राहणे आवडत नाही. ते खूप खरे आणि विश्वासू मित्र आहेत. जे लोक विनाकारण दाखवतात त्यांचा ते तीव्र तिरस्कार करतात. या लोकांना खोटं अजिबात पटत नाही. ते खोटेपणाचे इतके दुखावले जातात की ते समोरच्या व्यक्तीला सहजपणे माफ करत नाहीत. तसेच त्यांच्यावरील राग कधी कमी होत नाही. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय श्री स्वामी समर्थ.